नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital Education या यूट्यूब चॅनलमध्ये चालणाऱ्या आजच्या ऑनलाईन पाठामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 5वी शिष्यवृत्ती परीक्षा व इतरही स्पर्धा परीक्षा याकरिता आजचा विषय गणित आणि यामधील घटक आहे मापन अंतर. हा सहावा भाग आपण या मापनामध्ये अभ्यासत आहोत आणि आजच्या सहाव्या भागामध्ये आपण अंतर दिलं असतं त्याची वजाबाकी किंवा बेरीज, गुणाकार, भागाकार कशा प्रकारे करायचं आहे ते आपण या आजच्या व्हिडिओच्या भागामध्ये समजून घेणार आहोत. तर बघा, प्रश्न क्रमांक 11वा आहे. काय आहे तर चिपळूण ते बोरिवली हे अंतर 328 किलोमीटर आहे. बसने माणगावपर्यंत 122 किलोमीटर 800 मीटर हे अंतर कापले असल्यास माणगाव ते बोरिवली हे अंतर अजून किती कापायचे आहे? म्हणजे एकूण अंतर आहे 328 किलोमीटर. कुठून? चिपळूण ते बोरिवली. ओके. आता या बसने चिपळूणपासून माणगावपर्यंत जे अंतर आहे ते 122 किलोमीटर 800 मीटर इतकं कापलेलं आहे. अजून अंतर किती कापायचं बाकी आहे? म्हणजे या ठिकाणी मित्रांनो आपल्याला काय करावं लागणार आहे तर वजाबाकी करावी लागणार आहे. आता इथे बघा, 328च्या पुढे आपल्याला मीटरचं दिलेलं नाही, त्यामुळे आता आपण दशांश चिन्ह देऊन काय करूया, मीटर घेऊया, 0 मीटर एवढं घेऊया. ठीक आहे. तर वजाबाकी करा, शून्यातून 0 0 राहिला, या शून्यातून 0 0 राहिला. आता या शून्यातून 8 जात नाहीत, इकडून आपण उसना घेतला, 10 झाले, 10तून 8 गेले, 2 राहिले, दशांश चिन्हाखाली दशांश चिन्ह. आता 7तून 2 गेले, 5 राहिले, 2तून 2 गेला, 0 राहिला, 3तून 1 गेला, 2 राहिले. म्हणजे 205 किलोमीटर आणि 200 मीटर एवढं अंतर शिल्लक राहिलेलं आहे. म्हणजे उत्तर जे पर्याय क्रमांक 2 आहे ते या प्रश्नाचं उत्तर बरोबर आहे. तर अशा प्रकारे हे उदाहरण आपल्याला लक्षात आलं असेल. तर अमुक अमुक एवढं अंतर आहे, त्यातलं अर्ध कापलेलं आहे, आता कापायचं बाकी किती आहे, म्हणजे जे मुख्य अंतर आहे त्याच्यातून कापलेलं अंतर आपण वजा केलं की राहिलेलं अंतर आपल्याला मिळणार आहे. अत्यंत सोप्या प्रकारचे असे हे प्रश्न आहेत आणि आपल्याला या प्रश्नांमध्ये हमखास गुण मिळवून दिले जाऊ शकतात. फक्त याचं जे रूपांतरणमध्ये विचारलं असतं, म्हणजे किलोमध्ये दिलं असेल तर त्या मीटरमध्ये कन्व्हर्शन करायचं असेल ते तेवढं आपण काळजीपूर्वक केलं तर हे प्रश्न तसे पाहिले तर अवघड स्वरूपाचे नाही आहेत. आणखी एक या पुढच्या भागांमध्ये आपण आणखीही वेगवेगळ्या प्रश्नांचा सराव करणार आहोत. तर काळजीपूर्वक आपण काय करायचे आहेत, सराव करा. तर पुढच्या व्हिडिओमध्ये देखील सहभागी व्हा. धन्यवाद.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital Education या यूट्यूब चॅनलमध्ये चालणाऱ्या आजच्या ऑनलाईन पाठामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 5वी शिष्यवृत्ती परीक्षा, विषय गणित आणि घटक आहे मापन अंतर, भाग सहाव्यामधीलच हा एक आणखी एक आपण उदाहरण या ठिकाणी घेत आहोत. तर या ठिकाणी बघा उदाहरण काय आहे, तर चर्चगेट ते अंधेरी हे 21 किलोमीटर 230 मीटर इतके अंतर आहे. एका लोकलने दिवसाला दोन्ही मार्गावर, आता एक लक्षात घ्या, दोन्ही मार्गावर म्हणजे कुठं, तर चर्चगेट ते अंधेरी, पुन्हा अंधेरी ते चर्चगेट, म्हणजे जसं इकडून इकडे, इकडून इकडे, एकूण 6 फेऱ्या मारल्या. म्हणजे आता दोन्ही मार्गावर 6 फेऱ्या म्हणजे कशा होणार, तर चर्चगेट ते अंधेरी या पहिल्या 6 फेऱ्या आणि अंधेरी ते चर्चगेट ह्या देखील 6 फेऱ्या, म्हणजे आता एकूण त्या लोकलच्या फेऱ्या किती झाल्या असतील मित्रांनो, 12 फेऱ्या झाल्या असतील. ठीक आहे, तर त्या लोकलने एकूण किती किलोमीटर अंतर पार केले असावे, म्हणजे ती जी लोकल आहे ती लोकल तिने मारलेल्या ज्या 12 फेऱ्या आहेत त्या 12 फेऱ्यांमध्ये किती अंतर पार केलेलं आहे ते आपल्याला तर शोधायचं आहे. मग काय करणार, तर पहिल्यांदा आपण काय करूया, 6 फेऱ्यांमध्ये काढलेलं अंतर देखील काढलं तरी देखील चालणार आहे आणि त्याला गुणिले 2 केलं तरी चालणार आहे, किंवा 21 किलोमीटर 230 किलोमीटरला आपण 12ने जरी गुणलं तरी सुद्धा चालणार आहे. आपण सोपं काम करूया. तर या ठिकाणी 21.230ला आपण डायरेक्ट काय करूया, या 12ने भागूया, गुणूया, कारण दोन्ही मार्गावरच्या फेऱ्या त्यांनी विचारलेल्या आहेत. त्यामुळे बे शून्य शून्य बे त्रिक 6 बे दुने 4 बे एके बे बे दुने 4. ठीक आहे, आता एकने गुणूया, दशकाने गुणतोय, त्यामुळे ते मी वारंवार या ठिकाणी अशा प्रकारे तुम्हाला सूचना देतो की अशी खूण करा की त्यामुळे लक्षात येईल. 1 0 0 1 3 3 1 दुने 2 1 1 1 1 दुने 2. आता याची नेहमीप्रमाणे बेरीज 0 6 7 4 4 आणि 1 5 2 254 आणि दशांश चिन्ह किती घरं सोडून आहे, 3 घरं, म्हणून इथे 254 दशांश चिन्ह 760 किलोमीटर एवढं या ठिकाणी उत्तर त्याचं येत आहे. तर हे बघा 254 किलोमीटर 760 मीटर एवढं उत्तर या ठिकाणी मित्र येतोय. त्यामुळे दुसऱ्या क्रमांकाचं वर्तुळ रंगवायचं आहे. आता तुम्ही जर जरा इथे जर आपली चूक झाली, काय चूक झाली, समजा हे करत असताना आपण जर 6 फेऱ्यांचं अंतर काढलं तर उत्तर मात्र चुकण्याची शक्यता नाकारता येते का, नाही ना, उत्तर चुकणारच आहे. कारण का, आपण 6 फेऱ्यांचं उत्तर काढले, कारण इथे दोन्ही मार्गावर हा जो शब्द आहे हा अत्यंत महत्त्वाचा आहे आणि नीट या अशा प्रकारच्या प्रश्नांचं आकलन मित्रांनो होणं गरजेचं आहे. त्यामुळे प्रश्न नीट वाचा, तो समजून घ्या, त्या प्रश्नामध्ये काय अपेक्षित विचारलेलं आहे ते लक्षात घेतलं तरच तुम्हाला हे प्रश्न सहजरित्या सोपे, हे प्रश्न सोपेच आहेत, परंतु शब्दांमध्ये आपण जर अडकलो तर आपले उत्तर हमखास चुकणार आहे, हे लक्षात घ्या. ठीक आहे, तर आजच्या या भागामध्ये सहभागी झाल्याबद्दल मी तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो आणि पुढीलही भाग अजूनही मापनाचे काही भाग शिल्लक आहेत, त्याही भागांमध्ये सहभागी व्हा. धन्यवाद.